नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तीस ऑगस्ट रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर मान्सूनचा जो सीझन असतो त्या मान्सून सीझनमध्ये शक्यतो करून सायक्लॉन्स किंवा वादळ हे तयार होत नसतात. मात्र सध्याची परिस्थिती जर पाहिली तर अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर हे दोन्ही समुद्र खूप ॲक्टिव्ह झालेले पाहायला मिळते. कारणही असंच आहे की भूमध्य समुद्रामधून जे बाष्पयुक्त वाऱ्यांचा जो बंच असतो तो म्हणजेच Madden Julian oscillation M J O ज्या वेळेला आशिया खंडातून जात असतो त्यावेळेला अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही सागरामधून ढगांचा जो स समूह असतो त्या ढगांच्या समूहालाही अधिक पाठबळ मिळत असतं. त्यामुळे या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असतं. त्यामुळे राज्यभरामध्ये याचबरोबर देशभराच्या दक्षिण दक्षिण भाग असेल आणि पूर्व किनारपट्टी असेल व पश्चिम किनारपट्टीच्या काही भागामध्ये आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळत असतो. सध्या ही परिस्थिती अशीच आहे की एक डिप्रेशन तयार झालं होतं जे जे सध्या gujratच्या पश्चिम तटावरती आहे. याच याच डिप्रेशनमुळे येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे तीस तारखेला हे सायक्लॉनिक स्टोममध्ये बनणार, म्हणजे त्याचं वा रूपांतर आहे ते वादळात होणार. हे अतिशय जास्त मोठं नसेल, फक्त सायक्लॉनिक स्टोम बनेल व त्या त्याची जी दिशा आहे पहिल्यांदा पश्चिमेकडे दाखवत होती, मात्र तो सध्या ओमान मस्कट या भागामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी ओडिसाचे जो दक्षिण भाग असेल या ठिकाणी एक कमी दाब क्षेत्र हे विकसित झालं आहे. या कमी दाब क्षेत्राचा जो ट्रॅक फोर ट्रॅक असेल तो ट्रॅक मात्र छत्तीसगड, मराठ सॉरी vidharbha याचबरोबर ह्या या पद्धतीचा असण्याची शक्यता आहे. हे जे लोक कमी दाब क्षेत्र तयार झालं आहे तेही कमी दाब क्षेत्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये भारताच्या पृष्ठभागावरती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे vidharbha असेल, याचबरोबर Marathwada असेल, खानदेश असेल या संपूर्ण विभागामध्ये मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मसह पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास राज्यात पावसाचा खास सुंदर विचार केला तर vidharbha आणि Marathwada च्या भागामध्ये सध्याचे पावसाची परिस्थिती निर्माण होणार आहे व हळूहळू तो खानदेशकडे जा सरकण्याची शक्यता आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल याचबरोबर कोकण किनारपट्टीचा भाग असेल या भागामध्ये शक्यतो करून ढगाळाचं वातावरण राहण्याची शक्यता, पावसाची शक्यता फार त्या ठिकाणी आपल्याला कमी मिळणार, कारण की जो डिप्रेशन तयार झालं त्या डिप्रेशनच्या प्रभावामुळे अरबी समुद्रामधून ड्राय वेदर हे बा राज्याच्या दिशेने येत आहे, म्हणजे ते कोकण किनारपट्टीमध्ये येतात. त्यामुळे या ठिकाणी ड्राय वेदर असेल व मरा vidharbha Marathwada या भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होणार. सर्वप्रथम आपण vidharbhaचा जर विचार जर केला तर vidharbhaतील संपूर्ण गडचिरोली असेल, भंडारा गोंदिया संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर च संपूर्ण चंद्रपूर जिल्हा असेल, या संपूर्ण विभागामध्ये मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर ना Nagpur जर पाहिला तर उमरखेड, भिवापूर, याचबरोबर रामटेक, काटोल, हिंगणा, कुही या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच वर्धा संपूर्ण जिल्हा, यवतमाळचा जो पूर्व पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणारे व तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. मात्र यवतमाळचा जो प पूर्वेकडील भाग असेल वणी, मोरेगाव, पांढरकवडा, घाटंजी, राळेगाव या भागामध्ये मात्र एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता जास्त आहे. याचबरोबर अमरावती जिल्हा, अकोला, बुलढाणा संपूर्ण जिल्हा, वाशिम संपूर्ण जिल्हा याही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व झाला तर तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अम बुलढाण्याचा चिखली, मालेगाव, प परतूर व रिसोडचा जो वाशिमचा रिसोड असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर Marathwada चा जर विचार केला तर Marathwada तील सं नांदेड हा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर हिंगोली संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, जालनाचा जो पश्चिम भाग असेल परतूर, जालना, भोकरदन जो, याचबरोबर लातूरचा उत्तरेकडील भाग, अहमदपूर आणि उदगीर या संपूर्ण विभागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. काही ठिकाणी लाईटिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता. तसेच जो Marathwada चा जो प दक्षिण भाग असेल याच्या याच्यामध्ये धाराशिव, लातूर दक्षिण भाग, बीड संपूर्ण जिल्हा, जालनाचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण विभागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता कमी अधिक राहणार आहे, मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र एक ते दोन ठिकाणी जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra तील अहमदनगरचा दक्षिण भाग असेल, पुणे, सांगली, कोल्हापूर, सातारा व सोलापूरचा दक्षिण भाग म्हणजे सॉरी पश्चिम भाग असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. ढगाळ वातावरण एक ते दोन ठिकाणी राहील, मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर सोलापूरचा जो पूर्वेकडील भाग असेल, सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, माढा, माहोल या भागामध्ये मात्र एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच ना अहमदनगरचा शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, नगर, पाथर्डी याही भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र एक ते दोन ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर घाटमाथ्याचा जर विचार जर केला तर घाटमाथ्या माथ्यामध्येही शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे, ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर पुण्याचा जो लोणावळा खंडाळा जो घाटमाथ्याचा भाग असेल या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार जर केला तर सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ, मिरज, याचबरोबर जत आणि कोल्हापूरचा शिरवण हातकणंगलेचा जो भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता जास्त नाही, मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरमध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण कोकणचा जर विचार जर केला तर कोकणातील रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर रायगड असेल याचा पूर्वेकडील भाग या भागामध्येही ड्राय वेदर राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकते. मात्र जो समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार, कारण की अरबी समुद्रामधून जे वाऱ्यांचा पुरवठा होतो हे उष्ण वारा असेल, त्यामुळे या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे कमी झालेलं पाहायला मिळतं आहे. कारण की ज्यावेळेला मान्सूनचा शेवटचा सीझन असतो म्हणजे चौथा सीझन असतो त्यावेळेला पूर्व किनारपट्टीमध्ये पाऊस जास्त असतो, याचबरोबर पश्चिम किनारपट्टीमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी असतं. अगर ठाणे, Mumbai शहर, उपनगर असेल, रायगडचा उत्तर भाग या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्येही अधूनमधून हलक्या सरी पावसाचे पाहायला मिळू शकतात, जास्त जोरदार त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता नाही. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला तर खानदेशमधील नाशिकमधील नांदगाव, मालेगाव, चांदवड, येवला याचबरोबर जो पश्चिम भाग असेल पेठ, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व फक्त ढगाळ वातावरण राहू शकतो. जो मध्यवर्ती भाग असेल सटाणा, सरगणा, कळवण, निफाड, नाशिकचा पूर्व भाग, सिन्नर या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर जळगावचा जर विचार केला तर जळगावमध्येही काही भागामध्ये म्हणजे उत्तरेकडे जो भाग असेल रावेर, आदलापूर, ब भुसावळ, जामळे, यावल, चोपडा तसेच जळगाव, एरंडोल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र जो पश्चिम भाग असेल अमळनेर, पारोळाचा जो याचबरोबर चाळीसगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता. धुळ्याचा विचार केला, धुळ्याचा शिरपूर आणि धुळे या एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहणारे पावसाची शक्यता फार कमी आहे. तसेच साक्री आणि शिंदखेडा या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याच याचबरोबर नंदुरबारचा विचार जर केला तर शहादा, अक्कलकुवा आणि भडगाव हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. हे होतं उद्याचा हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आणि नक्की क्लिक करा. धन्यवाद.